आणि आम्ही कधीही असं म्हटलेलं नाही की आम्ही ते देणार नाही, आम्ही देणार आहे आणि त्या पद्धतीनं आमचं काम चाललेलं आहे.
महायुती सरकारने शेतकऱ्यांना शब्द दिला की आम्ही सत्तेत आल्यानंतर तुमची सरसकट कर्जमाफी करू आणि त्यानंतर अजित पवार यांनी पहिल्यांदा युटर्न घेतला आणि शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी भडस सरकारवर काढली की आमची सरकारनं फसवणूक केली. त्यानंतर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या मनामध्ये सरकारविषयी रोष निर्माण झाला. विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे, अर्थसंकल्प सादर झाला. त्या अर्थसंकल्पामध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा कस सुद्धा अजित पवारांनी बोलून दाखवला नाही किंवा आमच्या जो आता सध्या पैसा नाही आम्ही भविष्यात करू असं सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी बोलून दाखवलं नाही. एकंदर हा विषय गडपून टाकायचा अशी त्यांची मानसिकता होती. परंतु आता शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू झाले, शेतकरी नेते बोलायला लागले, त्यानंतर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांमधून आवाज यायला लागला, आमदार लोक कुजबूज करायला लागले आणि काल अजित पवार यांनी विधानसभेमध्ये त्या ठिकाणी कर्जमाफीबद्दल पहिल्यांदा ते अधिकृत काहीतरी बोललेले आहेत, ते आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. बघा स्क्रीनवर अजित पवार काय म्हटलेत.
त्याच्याबद्दल तर मी सभागृहाला सांगितलेलंच आहे आणि आम्ही कधीही असं म्हटलेलं नाही की आम्ही ते देणार नाही, आम्ही देणार आहे. ते केव्हा द्यायचं एकंदरीत आर्थिक परिस्थिती बघून आम्ही त्या ठिकाणी देऊ. सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग काही करता येत नाही आणि त्या पद्धतीनं आमचं काम चाललेलं आहे. आम्ही त्या खात्याचे मंत्री आदिती तटकरेंनी सांगितलं की आम्ही देणार आहे, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं देणार आहे, मी पण सभागृहाला सांगतोय आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही देणार आहे. सध्या आम्ही दीड हजार रुपये कबूल केल्याप्रमाणे देतोय आणि पुढच्याही रक्कम देण्याच्या संदर्भात आमची परिस्थिती सुधारली की ते देऊ. शेतकरी कर्जमाफीच्या बद्दल अजून त्याची संपूर्ण माहिती कलेक्ट करण्याचं काम चाललेलं आहे. अध्यक्ष महोदय, शेतकरी कर्जमाफीच्या बद्दल अजून त्याची संपूर्ण माहिती कलेक्ट करण्याचं काम चाललेलं आहे. अध्यक्ष महोदय,
त्यांनी आधी लाडकी बहीणचं पुराण त्यांचं वाजवलं की आम्ही देणार आहोत, आमची लाडकी बहीण आहे, अमुक आहे, ढमुक आहे, टमुक आहे, त्याच्यावर ते भरपूर वेळ बोलले. परंतु मध्ये कोणीतरी म्हटलं की दादा कर्जमाफीचं काय, त्यावेळेस दादा काय म्हणतायत की त्या संदर्भातली माहिती कलेक्ट करणं सुरू आहे आणि ते खाली खाली बघतायत आणि खाली बसून त्यांना हसू आलेलं आहे. म्हणजे ते किती शेतकऱ्यांची खिल्ली उडवतायत किंवा शेतकरी हा विषय त्यांच्यासाठी किती निष्काळजीपणाचा आहे किंवा शेतकऱ्यांविषयी त्यांच्या मनामध्ये किती निष्क्रियता आहे किंवा आम्ही कसं शेतकऱ्याला गंडवलं आणि सत्ता मिळवली अशा पद्धतीचा अहंभाव त्याच्यामध्ये दिसतो आहे, त्या व्हिडिओमध्ये दिसतो आहे. आणि बाकी सगळं त्यांनी प्रतिपादन जे केलं ते स्वतःवरनं केलं, परंतु कर्जमाफीचं त्यांना सारखं असं बोलावं लागतं, दादा ते कर्जमाफीचं काय, दादा ते कर्जमाफीचं काय. आणि तुम्हाला शेतकरी आणि शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या कर्जमाफीसाठीच त्या ठिकाणी आर्थिक शिस्त लागते. इतर ठिकाणी मोठ्या प्रमाणात पैसा उधळतायत, तिथं आर्थिक शिस्त तुम्हाला समजत नाहीये का? अजित पवार काल विधानसभेमध्ये म्हणाले की सगळ्या प्रकारची सोंग करता येतात परंतु पैशाचं सोंग करता येत नाही. अहो दादा, सगळं काही करता येतं, फक्त करण्याची दानत मनात इच्छाशक्ती पाहिजे आणि आपल्यावर ज्यांनी उपकार केले, ज्यांनी आपल्याला निवडून दिलं त्यांच्या उपकाराची जाण किंवा परतफेड करण्याची त्या ठिकाणी तयारी पाहिजे. ती तयारी तुमच्यामध्ये नाही आहे. आणि मला तुम्हाला सांगायचं आहे की एका निवडणुकीनं कोणी मुख्यमंत्री होत नाही किंवा फार संपून जात नाही. त्याच्यामुळे निवडणुका अजून पुढे आहेत आणि शेतकऱ्यांच्या रोषाला विशेष करून तुम्हाला त्या ठिकाणी सामोरं जावं लागणार आहे, कारण की तुम्हाला सगळ्यात जास्त आर्थिक शिस्त त्या ठिकाणी सध्या दिसते आहे आणि त्यातनं शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. एकीकडे विधानसभेमध्ये अजितदादा म्हणतात की माहिती मागवणं सुरू आहे आणि दुसरीकडे त्यांचे सहकार मंत्री, पणन सहकार मंत्री ज्यांच्या अखत्यारीत हा विषय येतो ते काय म्हणतात की आमच्यापर्यंत अशा काही पद्धतीचे अपडेट नाहीये. त्यानंतर दुसरीकडे कृषी मंत्री म्हणतायत की आमच्या कॅबिनेटमध्ये असा विषयच आलेला नाहीये. म्हणजेच काय, तुम्ही शेतकऱ्याला भुलवताय, खेळवताय. आम्ही रस्त्यावर उतरतोय आता आणि तुम्हाला दाखवू, बाप दाखवावं लागेल नाही तर श्राद्ध घालावं लागेल. ही भूमिका आता आम्ही घेणार आहोत.